ए, थांब थांब, फवारात राहिले.
हे राहिले.
बस, चल दे दे पटक्यात तेवढं ना.
आवाज बंद करतो. ए, आवाज बंद कर ना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद स्वातीताई, धन्यवाद.
पटक्यात नाही उचलायचं भाऊ.
मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गुड मॉर्निंग दादा, good morning, good morning. Like केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत. हे पहा, आमच्या वांग्याची आज फवारणी चालली आहे, तणनाशक. बघा, अशा पद्धतीने हे का नियोजन असतं असतं. हे बघा, प्रत्येक झाडाला ड्रम टाकलं जातात. धन्यवाद. आणि फवारणी करा, फवारणी करा, तुम्ही चालू करा पंप, पंप चालू करा.
तीन तासामध्ये बाबा.
धन्यवाद. आरतीताईंचं आगमन झाले. दोन नंबर लाईक डन. धन्यवाद, मनापासून स्वागत. लक्ष्मण दादा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ताई. हे पहा, आपले वांगे अशी फवारणी चालू आहे. हो का, पाठीमागून लगेच फवारणी झाली का? ल लगेच ड्र व्यवस्थित ड्रम घे रे बाळा बाजूला व्यवस्थित. हो, हे पहा, अशा पद्धतीने तणनाशक मारायचं काम चालू आहे. खूप मस्त आहे. तणनाशक मारायचं काम चालू आहे. हे पहा, पंप पाठीमागं एक बाळ आहे आणि तो लगेच ते उचलायला आहे. ते धोका ते जा झाडावरला लगेच काढतो. पुढे एक ड्रम टाकायला बंधुराज आहे आपले. धन्यवाद, धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लक्ष्मण दादा नमस्कार करतात ताई साहेब, धन्यवाद. झालं का चहा नाश्ता? स्वातीताई चहा नाश्ता झाला का? आरतीताई, लक्ष्मण दादा झाला का चहा नाश्ता आपला? स्वातीताई नमस्कार करतात. आरतीताई धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत करतो.
माझी बडबड करते कोणाच्या पोराला
आणि लक्ष्मण दादा नमस्कार. हे बघा, आमच्या वहिनी साहेब आलेले आहे ऐकून.
व्हिडिओ काही नाही का काढू.
हे पहा, बोल नको तू काय.
ए, त्या ती माने बरोबर केली.
ओके ओके, इकडे बघा, नमस्कार करा एकदा त्यांना.
मला का काही सांगू अण्णा.
अरे पण नमस्कार कर, नमस्कार कर तू, नमस्कार कर इकडे, नमस्कार फक्त हात जोड. ऐ हो, आमच्या इकडे आलेले आहे, नमस्कार करा. धन्यवाद धन्यवाद. हो केला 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 नमस्कार केलाय.
बया. ते अण्णा चालू आहे.
हाय वहिनी, वहिनी हो वहिनीला हाय म्हणलेले आहे, धन्यवाद. Okay okay okay. वहिनी साहेब गुड मॉर्निंग म्हणतात. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण वहिनी साहेब, गुड मॉर्निंग. तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणतात. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो का, अशा पद्धतीचे नियोजन चालू आहे वांग्याचं. फवारणी पुढं लगेच हो का झाडावर <clears throat> drum टाकलं जातात. हो का, लगेच प्रत्येक झाडाला ड्रम आहे. हो का, हो का. आणि लगेच मागून तणनाशक पंप फवारणी. वहिनी साहेब मागं आहे नुसतं लगेच उचलायला ते. नमस्कार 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 अर्जुन दादा नमस्कार. झालं का चहा नाश्ता? मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन अर्जुन दादा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? धन्यवाद, स्वागत. हो का अर्जुन दादा, वांग्याची फवारणी चालू आहे, तणनाशक. अशा पद्धतीने नियोजन असते वांग्याचं. यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. धन्यवाद ताई. सुरेश दादांचं आगमन झालं आहे, धन्यवाद सुरेश दादा, स्वागत, अभिनंदन. तात्या साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार. अर्जुन दादा चहा नाश्ता झाला का? आरती ताई बोलतात. आणि वैशाली ताईंचं आगमन झालं आहे, धन्यवाद वैशाली ताई. तात्या भवानी साहेब नमस्कार नमस्कार. ताई साहेब नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. सुरेश दादांनी लाईक डन केले चार नंबर, धन्यवाद सुरेश दादा. वैशाली ताई म्हणतात झाला का चहा नाश्ता?
तिथं काय तर कधी झाली ते उद्या.
आणि आरती ताई म्हणतात सुरेश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. सत्य म्हणतात सुरेश दादा नमस्कार नमस्कार. अर्जुन दादा नमस्कार. झाला का चहा पाणी? बरं आहे का डोळ्याचं? अर्जुन दादा डोळ्याचं बरं आहे का? मी लाईव्ह चालू केला होता. डोळ्याचं बरं आहे का? वैशाली ताई नमस्कार करतात. वैशाली ताई म्हणतात आरती ताई नमस्कार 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 नमस्कार. सुरेश दादा म्हणतात साहेब विष्णूदादा आणि माळीदादा एकत्र लाईव्ह घेणार आहे. हो का? कधी? हो का? बरं ठीक आहे ठीक आहे, जाऊ आपण. स्वतः म्हणता वैशाली ताई नमस्कार. वैशाली ताई म्हणतात पाच नंबर लाईक डन, धन्यवाद. सुरेश दादांनी चहा पाठवला आहे, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हो का, बरं आहे डोळा. हो का, बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चहा पाठवला आहे ताई साहेबांनी, चहा घ्या सर्वांनी. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत.
का अजून आला नाही.
वीस मिनटं केली. हो का, वीस मिनटं बंद केली का पुन्हा? हो का?
यांना डॉलर भेटायला लागले, मलाच मोडायला जावं लागेल.
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आदिनाथ दादांचं आगमन झाले. वहिनी साहेब कुठे आहेत? वहिनी साहेबांचा स्वयंपाक चाललेला आहे. ह्या बारक्या वहिनी आमच्या, बारक्या आहे बारक्या. आणि वैशाली त्या म्हणतात वहिनी साहेब कुठे आहेत? आणि आदिनाथ दादा हाय, धन्यवाद, मनापासून स्वागत. आमच्या शीतलताईंचं आगमन झालं. ताते बाबा मी आले. हो का, बरं, धन्यवाद. हे पहा आपले वांग्याची चाललेली गर अर्ज फवारणी तणनाशक. हो का, अशा पद्धतीचे नियोजन असते बरं का. हो का, प्रत्येक झाडाला हे पहा, मी जवळ घेतो कॅमेरा. हे का, प्रत्येक झाडाला हे बसवलं जातं. धन्यवाद धन्यवाद शीतलताई, धन्यवाद. ओके, झालं का चहा पाणी? आवाज नको देऊ, आवाज आवाज नको देऊ, नको.
हे डबडीचा
आवाज कमी कर, आवाज कमी, आवाज कमी करतो. शीतलताई म्हणतात सर्वजण माझे व्हिडिओ पहा. ओके ओके वैशाली म्हणतात अजिबात. आदिनाथ दादा नमस्कार. सुरेश म्हणतात विष्णू दादा माळी यांच्या घरी गेले आहेत भेटायला, काल पण लाईव्ह घेतली होती.
नाही ना, आमच्या लेक्चर
हो का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, ओके, जाऊ आपण.
कृष्णा, टाकी वरा चालू करून दे ना.
धन्यवाद धन्यवाद. आदिनाथ दादा म्हणतात धन्यवाद.
मोटर पाणी टाकी पाईप सोड ना.
अर्जुन दादा म्हणतात रात्री साडेसात घंटे लाईव्ह चालू होता, पण
सोडलाय का?
मोटर दाखवला.
त्याचा वॉच टाईम फक्त चाळीस मिनटं भेटला.
त्याच मोटर पाईप जोड ना.
हो का, किती वाजता चालू केली होती?
लगेच चालू कर, पाणी राहील.
एक बावन्नला, एक त्रेपन्नला मी कमेंट केलेलं आहे बघा, एक त्रेपन्नला. रात्री मी पाण्यावर होतो कांद, एक त्रेपन्नला कमेंट आहे बघा तुमच्या शेवटला.
लवकर चालू कर बरं का.
आणि आदिनाथ दादा म्हणशाल त्या नमस्कार. स्वात्या म्हणतात आदिनाथ दादा नमस्कार नमस्कार. सुरेश दादा म्हणतात लाईव्हवरती मेसेज केला तर टायपिंग मिळतो.
चालू चालू करून दे. तेव्हा पाईप मागव पाहिजे.
हो का. आदिनाथ स्वातीताई नमस्कार.
त्याला फवार चालू आहे, तेव्हा मागवायला लागेल का?
आरतीताई म्हणतात हो की अर्जुन दादा. आणि अर्जुन दादा म्हणतात हो. आणि रात्री म्हणजे रात्रभर जागत होतो, रात्री लाईव्हच नाही घेतली. बरोबर अकरा बावन्नला एक मॅसेज आणि त्रेपन्नला एक मॅसेज टाकला आणि झोपलो. आदिनाथ म्हणतात आरतीताई नमस्कार. आदिनाथ अर्जुन दादा नमस्कार. सूर्यदादा सूर्यदादा म्हणतात झालं का चहा पाणी साहेब, चेहरा दाखवा की.
हे अण्णा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वतःनी बाय बाय केलेलं आहे. सूर्यदादा तुमचा चेहरा दाखवा पा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ते म्हणतात अर्जुन दादा मॅसेज नव्हतं मी होतं. हो का. असे तर म्हणतात ते भाऊ वांगी कमी तण जास्त, तुमचं शेतीवर नाही लक्ष. <laughs> अहो ताई साहेब, तण असतंच ना, आता शेती म्हणल्यानंतर तण असणारच ना हो. हे काय तुम्हाला आता फवारणी केली का तुम्हाला उद्या परवा दिवशी दाखवतो बघा, एकदम चकाचक, काहीच राहत नाही शिल्लक, काहीच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आधी.
काम चालू आहे, तुम्ही काय फोन घेऊन उभे आहात का? <laughs> मग अर्जुन दादा म्हणतात हो बघितलं रात्री. हो वैशाली म्हणतात आदिनाथ दादा घेतले आहे का? आणि आपण दादा आगमन झाले. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल मध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि झालं का चहा पाणी आदिनाथ दादा, कल्पदादा? आणि शीतलताई म्हणतात वैशालीताई नमस्कार. आरतीताई म्हणतात मी पण कमेंट करते. हो का? केली होती तुम्ही रात्री आपल्या भक्तीताई आणि तुम्ही होते आणि मी होतो. आणि आदिनाथ दादा म्हणतात तीस मिनटं. वैशाली म्हणतात शीतलताई नमस्कार. आदिनाथ दादा म्हणतात आरतीताई तुम्ही मला जॉईन केलं आहे का? हो हो केलं असते. आरती म्हणतात मी. आणि कल्पदादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आरती म्हणतात कल्पदादा नमस्कार. आदिनाथ म्हणतात ओके. अर्जुन दादा म्हणतात तुम्ही रात्री पण कमेंट केली होती आरतीताई, मी बघितले होते मी लाईव्ह चालू केल्यानंतर. <clears throat> तुम्ही रात्री पण कमेंट केली होती आरतीताई, आरती आरतीताई मी बघितले होते मी लाईव्ह चालू केल्यानंतर. हो का? हो, मी अकरा बावन्नला एक कमेंट आणि अकरा त्रेपन्न आपलं एक बावन्नला आणि एक त्रेपन्नला एक कमेंट होती. एक एक कमेंट एका खाली एक टाकल्या आणि नंतर मी झोपलो, कारण मग मी <clears throat> रात्री कांद्यावर पाणी चालू होतं त्याच्यामुळं. असं नंतर मस्त शुभ सकाळ, धन्यवाद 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 धन्यवाद, मनापासून स्वागत. हो का? आदिनाथ म्हणतात सुरेश दादा नमस्कार. कल्पना म्हणतात आरतीताई नमस्कार. म्हणतात काम करा काही. हो काम चालूच आहे. आणि आपल्या ताईंचं आगमन झालं आहे. ताई झालं का चहा पाणी? दादा वहिनी नमस्कार, शुभ सकाळ, लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हे पहा वांग्याची तणनाशक फवारणी चालू आहे. झाला का चहा पाणी? मग अशा पद्धतीने नियोजन आहे वांग्याचे.
माणसं कामावाली.
तीन माणसं कामाला आहे पुढं, मी पाठीमागं असतो नियोजन करायला शेतीचं. हो का, अशा पद्धतीने हो का लगेच मागं ड्रम उचलले जातात आणि लगेच पंपाची फवारणी आणि पुढं लगेच प्रत्येक झाडावर आहे का हो का असे <clears throat> drum ठेवले जातात. म्हणजे झाडाला काही प्रॉब्लेम इजा नको व्हायला, कारण तणनाशक जर झाडाला जर लागलं तर झाडं आहे ना हे होत्यात, त्याच्यामुळे का ते त्याच्यावर हे आवरण टाकावं लागतं. आणि अर्जुन दादा म्हणतात मला पण सपोर्ट करा मित्रांनो. हो नक्कीच नक्कीच. ते म्हणतात झाले का चहा पाणी? हो चहा पाणी झाला आहे, चहा पाणी झाला आहे, रानात आहे इकडं. हो का वांगे कशी आपली पहा. हो का अशा पद्धतीने पण तणनाशक मा <clears throat> मारण्याचं काम चालू आहे सकाळ सकाळ. आणि मीनाक्षीताईंचं आगमन झालं, धन्यवाद. सात नंबर लाईक, धन्यवाद ताई साहेब. झाला का चहा पाणी? धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि आता नक्षताई झाला का चहा पाणी आपला? आणि चालले आपला शेतामध्ये बघा हे वांगी फवारण्याचं काम. बा <clears throat> मीनाक्षीताई अशा पद्धतीने पहा.
ती वांग्याचं काही पण नीट बघ.
काय? धन्यवाद. हे पहा, हो का, टाका टाका टाका, ड्रम टाका, ड्रम टाका, ड्रम टाका, टाका पटापट पटापट ड्रम टाका.
थांबाई, दोन मिनिट थांबाई.
हो आवरा पटापट.
औषधं मारा मधला.
धन्यवाद. सात नंबर लाईक. अर्जुन म्हणता हो तेव्हा मी बघितले होते तुमची कमेंट सकाळी आज. हो मी टाकली होती अर्जुन दादा <coughs> बावन्न त्रेपन्नला, <coughs> एक बावन्न एक त्रेपन्नला एक एक कमेंट होती, दोन होत्या. तुम्ही काय म्हणजे बोललेच नाही, त्याच्यामुळे मग मी मी जा मला जागृत होती का, त्यामुळे मी झोपलो. ओके धन्यवाद. आणि सपोर्ट करा मला पण, माझ्या पण लाईव्हला या दहा वाजता. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Okay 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 धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला चहा पाणी झाला का सर्वांचा? चहा पाणी झाला का सर्वांचा? चला लवकर कमेंट करा. पहा आपली शेती कशी आहे, वांग्याचं नियोजन कशा पद्धतीने आहे. आणि आता हो काय तणनाशक आज फवारणी केली का बघा, दोन ते तीन दिवसामध्ये का पुन पुन्हा पुन्हा मी तुम्हाला इथं परवा दिवशी लाईव्ह घेतो. तुम्हाला वाटतं ना आता एवढं <clears throat> गबळ आहे ना याच्यामध्ये, तुम्हाला सांगतो फक्त वांगी दिसणार तुम्हाला, याच्या पलीकडे काही दिसणार नाही. मी उद्याचा दिवस सोडून परवा दिवशी पुन्हा इथं लाईव्ह घेतोय. ठीक आहे ठीक आहे ठीक, धन्यवाद. आता बसतो इथं पाच दहा मिनटं, <clears throat> मला कंटाळा आलेला आहे लय आता. सारखं उभं राहून राहून मला कंटाळा येतोय सारखा, पाय दुखत यात.
आता संपले ते बोला.
Okay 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 bye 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी आता बसतो इथं. हे बा कांदे बा, बघा कांदे बघा, कॅमेरा लावा लावी तुम्ही तिकडे बघा कसे आपले बघा बघा कांदे मका
कांदा कधी काढाय सांगा ना.
हे बघा. मग आमच्या वहिनी साहेब बघा कसे आहे, आहे का टकाटक आहे का नाही टकाटक. आणि मग औषधवाला दाखवा एकदा. <clears throat> योगी दादा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक. हो का हो का बंधुराजे दोन्ही भाऊ वहिनी आहे, हा भाऊ आहे आणि तो का तो बारका आहे, तो तिकडे याला असतो दुबईला. आता आलेला आहे तो पंधरा दिवसापूर्वी इथं आलेला आहे, तो जाणार आहे आता पुन्हा पंधरा दिवसांनी. तो दुबईला असतो बरं का. योगी दादा धन्यवाद, मनापासून स्वागत. झालं का चहा पाणी? तो आला एक पंधरा दिवसापूर्वी आलाय, गावी आलेला आहे तो. आता जाणार आहे एक पंधरा वीस दिवसांनी तो निघतो इथून जाणार आहे, कारण तो दोन वर्ष गेला होता तिकडे, दोन वर्षांनी आलेला आहे तो आता पाठीमागं पंधरा दिवसापूर्वी आला आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नेव्ही मध्ये सांगा ना.
ने नेव्हीमध्ये येतो आपले, सांगितलं ना त्यांना, ने नेव्हीमध्ये येतो.
हे बघा कसा निसर्ग, कशी आपली हे मका, कांदे, ऊस आहे आणि ऊसाची तोडणी चाललेली आहे, पण तिकडे नाही लाईव्ह घेतला, आता इकडेच आहे. पण ऊस दो दोन तीन दिवस झाले ऊसाची तोड चालू आहे. तिकडंच लाईव्ह घ्यायचा होता, पण म्हणलं चला इथं घेऊ. <coughs> सो आता का कमेंट काय येत नाही खाली? आरती ताई आहे का? आरती ताई कमेंट करा, आहे का खाली? कमेंट करा बरं मला एक खाली कमेंट हाईट होतात का?
आलो मी पण ते झालं एवढी काय.
धन्यवाद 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 धन्यवाद, मनापासून स्वागत योगेश दादा. ओके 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 ओके, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गेला हरी कुण्या गावा, मजला नाही कसा ठावा, उमेना गोकुळात पावा, गवडतो डोळा डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, मजला नाही कसा ठावा, उमेना गोकुळात पावा, गवडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा.
पहिला आयला पहिल्याच्या मागे हिंडून हिंडून फार ते दिसाना कुठं इकडे आहे का तिकडे आहे.
फरार येते आता.
आंघोळ का करायची? वांगी भारी झाली बरं का आता. वांगी चांगली झाली आता.
गवत लय मोठं मग कधी कोणता औषध मारलं?